मारहाण कर रहे पुलिस वाले थाने में, मेरे को झूठे आश्वासन दे रहे। वो चेके मेरे बाप को मार रहे हैं अभी, उसकी इतनी मजाल हो गई। हमारे मारहाण कर रहे हैं। हमारा मेरे बाप को मेरे सामने मारा उसने अभी। चार महीने तो बैठे, चार महीने तो पैसे खा के आ रहा है, हड़पशाही कर रहे हमारे पास पुलिस।
जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त पंकजा मुंडेंच्या ताफ्याच्या आगमनाच्या वेळी उपोषण करत असलेल्या आंदोलनकर्त्याला त्याला भेटायला प्रयत्न करत होते आणि त्या अनुषंगाने D Y S P अनंत कुलकर्णी यांनी त्यांच्या कमरेत लाथ घातली फिल्मी स्टाईल अंदाजात. तर हे संपूर्ण घटनाक्रम viral video व्हिडिओच्या माध्यमातून होत आहे. तर मित्रांनो, हे कितपत योग्य आहे तर आपल्याला कळलंच पाहिजेत की आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये याबद्दल आपलं मत नक्की नोंदवा. आणि बच्चू कडू यांनीही याच्यावर खूपच आक्रमक अशी प्रतिक्रिया दिली आणि हे पोलीस गुंडागिरी करत आहे आणि सामान्य जनतेवर अत्याचार करत आहे हे आपल्याला दिसून येतं. तर मित्रांनो, हे जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करावा आणि जनतेला माहीत पडावं. पोलिसांनी कशी कमरेत लात मारली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसलेच असेल. तर आपलं कमेंट बॉक्समध्ये याबद्दल मत नक्की नोंदवलं पाहिजे, जेणेकरून सर्व जनतेलाही कळेल आणि आपल्या पोलीस बांधवांनाही कळेल.